लातूर प्रतिनिधी सौ गायत्री लचके, रोख ठोक रणरागिणी न्यूज, नाशिक. लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याच्या मागणीसाठी पालकमंत्री श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची शिष्टमंडळाद्वारे भेट. सविस्तर वृत्तांत. लातूरकराच्या आग्रही मागणीतून व लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून दोन हजार सातमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड उपकेंद्र पेठ लातूर येथे सुरू करण्यात आलेले आहे. लातूर जिल्ह्यांतर्गत कला, वाणिज्य, विज्ञान, औषध निर्माणशास्त्र, विधी, अभियांत्रिकी, वैद्यकीय अनुदानित छत्तीस महाविद्यालय, कायम विनानुदानित ऐंशी असे एकूण एकशे सोळा महाविद्यालय आहेत व त्यामध्ये एकूण विद्यार्थी संख्या पंचावन्न हजार चारशे दहा आहे. या प्रशासकीय शैक्षणिक कामाचे स्वरूप लक्षात घेता महाविद्यालयीन प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी, पालकांना नांदेडला पायपीट करावी लागते. तर शेजारच्या सोलापूर जिल्ह्यासाठी महाविद्यालयांची संख्या एकशे सहा असताना विद्यार्थी व पालक तसेच शिक्षेतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सोयीसाठी दोन हजार चौदामध्ये स्वतंत्र विद्यापीठ शासनाने दिलेले आहे. लातूर जिल्ह्याची शिक्षणातील भरारी पाहता लातूर पॅटर्न राज्यात व देशात सर्वदूर परिचित आहे. आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीने लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी शासन दरबारी वेळोवेळी लावून धरलेली आहे. विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन मिळावे यासाठी लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी सातत्याने करीत आहोत. राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी मंत्री, वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, राष्ट्रवादीचे नेते तथा माजी मंत्री संजयजी बनसोडे यांनीही उपकेंद्राच्या शैक्षणिक कामकाजात ठराविक मर्यादा असल्याने स्थानिक पातळीवर निर्माण होणारी शैक्षणिक व प्रशासकीय गैरसोय टाळण्यासाठी लातूर येथे स्वतंत्र विद्यापीठ करण्याबाबत सहानुभूती विचारपूर्वक व्हावा अशा आशयाचे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे यांना तसेच माननीय उदयजी सामंत, उच्च व तंत्रशिक्षण महाराष्ट्र राज्य यांना दिलेले आहे. तर आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार यांनाही मागणीच्या वेळ व मागच्या वर्षी हिवाळी अधिवेशन काळात विद्यापीठाची मागणी लावून धरलेली आहे. माननीय सहसंचालक उच्च शिक्षण विभाग नांदेड व कुलसचिव स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचे शिफारस अहवालावरून लातूर येथे स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याबाबत विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा अंतर्गत तीन दोन नुसार शासन स्तरावर आवश्यक ती कारवाई होणे गरजेचे असल्याचा अहवाल डॉक्टर श्री धनंजय धनराज माने, शिक्षण संचालक उच्च शिक्षक तर महाराष्ट्र राज्य यांनी पंधरा नऊ दोन हजार वीसच्या पत्रान्या पत्रान्वये अप्पर मुख्य सचिव उच्च तथा तंत्रशिक्षण विभाग मंत्रालय मुख्य मुंबई यांना अहवाल सादर केलेला आहे. त्यामुळे निकषांवर लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन होणे गरजेचे व अत्यावश्यक आहे. याबाबत राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना चार मार्च दोन हजार बावीस रोजी प्रत्यक्ष भेटून तसेच निवेदनाद्वारे अव अवगत करून दिलेले आहे. राज्याचे तत्कालीन राज्यपाल श्री विद्यासागर भगतसिंह कोश्यारी, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री श्री उदय सामंत, श्री चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे सचिव श्री रस्तोगी दाद आदींना भेटून निवेदन देण्यात आलेले आहे. आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीचे वतीने वेळोवेळी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्वाक्षरी मोहीम, धरणे आंदोलन, निदर्शने, उपोषण आंदोलन, तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना एक लाख पत्रांच्या माध्यमातून लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यासाठी लातूर जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील विकासाचा आलेख उंचावर ठेवण्यासाठी लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची आवश्यकता असल्याची माहिती मुख्य संयोजक ॲडव्होकेट प्रवी प्रदीपसिंह गंगणे यांनी मंत्री महोदयांना केलेली आहे. यावेळी पालकमंत्री यांनी सकारात्मकता दर्शवित उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना यांच्या समवेत बैठक लावण्याचे आश्वासन शिष्टमंडळास दिले आहे. यावेळी मुख्य संयोजक ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, ताहेरभाई सौदागर, बालाजीअप्पा पिंगळे, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, सुशील सुरवसे, सुनील खडबडे यांची उपस्थिती होती. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, संपादिका. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपणास पाहावयास मिळतील.